लाईट गेली, घरात पाऊल टाकतात, लाईट गेली. आपला एक तास बाबाचा एक तास. या जेवाला ताट रेडी आहे. हे वांग आहे, मस्तपैकी तळलंय.
मला कसं काय झालं ना?
गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता झालंय नाश्ता करायला टाइम, तयारी वगैरे झालेली आहे. ते वाजलेले आठ, आठ तीन झालेले आहेत. आणि इकडे घेतले तिने पापड भुजायला. पापड भुजायला भुजून झाले का नाश्ता करायला घेतो. नाश्ता आणून ठेवला वाटतं इकडं. इथे याचा काय आहे? हा आहे बसला इथं लगेच. नाही याचा इकडे काय आहे? हा अरे काय इकडं भाकरी आणून ठेवलं. नाश्ता करून घेऊ. पाऊस पण उठलेला आहे. बाहेरचा वातावरण तुम्हाला दाखवतो कसं काय झालेलं आहे. बरेच दिवस झाले ब्लॉग टाकला नव्हता. जाताना कंपनीत जाता जाता दाखवतो तुम्हाला बॅकग्राऊंड कसं काय झालेलं आहे. पाऊस जाम उठलेला दिसतो इकडं. चल निघूया आता, म्हणा नाश्ता पण करून घेऊ. नाश्ता करून निघू आता. हर्षदला घ्यायचं गावातून, मग डायरेक्ट निघू. गाडी लावलेली इथं, आता निघालोय. कालचा लय मोठा इश्यू झाला होता गाडीचा, पण जाऊ दे. तुम्हाला वातावरण बघत होतं ना बाहेरचा, बाहेर कसं वातावरण झालंय. पाऊस पडतोय वाटते तिकडं. रेनकोट घेऊन जायला लागेल वाटते. इकडं मस्त झाडाला पालवी आले. इकडं तात्याचं काम चालू आहे. इकडं गाणी वाजतात. मग निघू का? हो निघू.
नका थांबा, सुट्टी घ्या.
काय कामाला?
जेवायला
इकडे कुत्र्याने काम केलं वाटते टायरवर. तर चला निघूया आता, हर्षदला घेऊया निघू. तुम्हाला दाखवतो वातावरण, रस्त्याला काय हालत चालू आहे ना, बेकारी आहे.
रेनकोट ना शांतपणानंतर करा.
चला मग ये घेऊन रेनकोट. एअरटेल चला.
फोन कुठं ठेवलं ग?
लाईट गेली, घरात पाऊल टाकतात, लाईट गेली. गा गाडी लावलं इथं.
कैची कोणी खायला ठेवलेली?
केली केली खाता आता निघतो.
आमच्या
पडली ना.
घाम घालीन. या नाश्ता करायला.
उपास आहे काय?
हम्म कसला उपवास?
उपास आहे.
दात नाही कस लागत ना.
मी नाही घातलं ना, तुला नाही विचारला मी.
आलेलं आहे धान्य चपला इथं. आणि वातावरण बघा आता बाहेर झालंय, निसर्गाला वातावरण, पाऊस कधी पण पडू शकतो. रेनकोटची बॅग जोडूनच ठेवली आज. आज पाऊस पडणारच असं मला वाटतंय, कारण पाऊस तिकडून गेलेला आहे त्या साईडून, कधी पण येऊ शकतो. बाबा इकडून धुलपा कशी आली हे रेमटवलं नुसतं. धूल वेगळी ना, पाऊस पावसाचा वरून काय, आता पाऊस कधी पण पडू शकतो. धूल तर बघूनच घ्यावं. बाबा जाम धूल, एवढा पट्टा आहे ना, जाम धुलीचा पट्टा आहे. थोडा पुढे गेला का आहे जरा चांगला आहे रस्ता. इकडे काम चालू आहे ब्रिजचं. चला निघून या. आता काय धूळ खाती जास्त, हेल्मेट पण टाकायला लागेल. आता ब्रिज बघा, ही नदी सगळं कुजून गेला, तिच्या तोंडाला होता सगळा हिरवा हिरवा. पाऊस पडला नाही सगळा कुजून गेला. वरतून आला थोडा पाऊस पडला तर गेला सगळा पाऊस. चांगलं घेतलं, पटापट बनवा लेकाऊ, पटापट बनवा, नाही तर बसवाला काय सोडणार नाही आम्हाला. आपला एकनाथ त्यांची फार्माचा एकनाथ डेली भेटतो आपल्याला आणि हॉर्न मारतच असतो. पाऊस जाम झाला ते. आणि आज हर्षद ड्रायव्हिंग करत आहे ना, मी मागं बसलेलो आहे. बॅग बिग बसले पण कपडे पण घातले जाऊ दे. इकडून गाडीचा धूल उडते बेकार, बोलायचं जाते. आता कोलमच्या पेट्रोल पंपावर आहे आणि जाऊ पुढं आता. आणि रायत्याच्या पुढं आपल्या गोविळीच्या पुढं गेलो का डायरेक्ट आता गाडी चेंज करतो, मी घेतो गाडी, त्यांना मागं बसतो. चला. ड्रायव्हिंग करत होता हर्षद, आता गाडी घेणार आहे मी. आवाज तर लय खराब झाला आपली,
काय खराब झालं?
कारण धुळत तशी होती, बेकार धुल होती एकदम. आता थांबलोय पंपाच्या इथं, आता निघूया. आपला रेनकोट इथं लटकवून दे गाडला, हेल्मेट घालून दे, मग डायरेक्ट भेटूया आता कंपनीमध्ये. भिवंडी चलो, भिवंडी चलो.
फायनली पोहोचलेलो इथे. पाऊस एवढा उठला होता ना, बोलो आता भिजवील का काय, जाम पाऊस होता. मी आणला होता रेनकोट, पण हर्षदने नव्हता आणला ना. मग बोलता आता काय, बोलो जाऊ दे पटापट. हा कसा उठलाय पाऊस ना, आपल्या इकडे काहीच नव्हता पाऊस.
गेला तिकडे तो.
चला जाऊया आतमध्ये, मग आता डायरेक्ट संध्याकाळीच भेटूया. तर निघूया घरी जायला निघालोय. वातावरण जाम खराब झालेलं आहे. निघा ना, वातावरण बघा कसं झालंय.
यस.
वाटतंय मुरबाडला पाऊस पडायचा असेल. तर चला निघूया आता रस्त्याला, भेटूया काय दिसतंय काय नाही बघूया वातावरण कसं काय. चला सिग्नल लागलाय, थांबलोय आता हर्षद ना मी. पाऊस जाम उठलेला आहे तिकडं, पाऊस पडतोय का काय काय माहित नाही, बघू आता पुढे जाऊन. रेनकोट तर आणलाय मी, हर्षदला भिजायला लागेल. अरे भेटशील का?
वजाला काल घेऊन आलाय तू तर पाऊस पडणार.
पाऊस भेटला तर मग
काय
चल जाऊन बघू पुढं मग काय. गाड्या आल्या तर काय आल्या. आता हर्षद राईड करणार आहे आणि मी मागं वाचणार आहे. गाड्या बोलतो लय आल्यात. गाड्यांना काय घाबरायचं असतं का, मी असल्यावर काय घाबरायचं नाही. तर हर्षद आता गाडी चालवल आणि मी मागं बसणार मस्त पैकी.
बुरुम बुम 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 बुम.
बुम बुम बुम. चला तर निघूया आता घरी, डायरेक्ट घरीच भेटूया आता, कारण वाजले जाम, सात दहा झालेले आहेत. निघू आता घरी, चला. काय मग काय चाललंय?
काय नाही.
हा वाट बघतात काय दादाची?
नाही.
मग कोणची वाट बघताय? हा
काय नाही.
काही नाही. <laughs> चला बॅग घेऊया, डबा काढले का रे?
येस. आल्याला जोरदार स्वागत झालेलं आहे कुत्र्यांच्या गरगराटने. घ्या आम्हाला तुमची.
कुत्र्यांना सवयच लागली, इथं आला का डायरेक्ट धावतो सांग.
<laughs>
चला निघूया घरी झाला आता. बॅग घेतली मी याची. रस्त्याला आता किती चिकट आहे ना किती नाही, रंगचा तो मांडव.
चलो चलो.
चलो आलो घरी फायनली. गाडी चालवता येत नव्हती चिखलामध्ये, पाऊस पडला मागाशी. कसं झालं टायर गाडीचं, गोल चिखल चिखल झालंय, बसलाय सगळा. कशी तरी आणली गाडी. बापरे, वाकडी तिकडी वाकडी तिकडी वाकडी तिकडी. ते चार्जिंगला लावले इकडं, चालू करू ते बटन. अरे पिनच लावली नाही इकडं, अजून लागत कशी नाही. आता लागली. ठीक आहे चला, गाडी लावलेली आहे घरच्याला, गाडी बंद करून घ्या. ओके काय फक्त बसले काय? इकडं काम चालू आहे, मार्बल बसवायला घेतलं. आई शाबाश. किचन किचनचं काम चालू आहे इकडं, अजून बरंच काम बाकी आहे. हो या आंघोळ बिंघोळ करून घेऊ द्या. जाम अवतार खराब झाला झालेली आहे आणि बसलोय आता. आणि मम्मीने घेतलं इकडे वाढायला.
चेक करा.
या जेवाला पापड बिपड भुजलत चालत आणि वांगी फ्राय केलेली आहे तिकडं बघा,
Apple Intelligence built-in Perfect for chatting with your friends tells you something that seems, well, pretty impossible to believe.
एक नंबर.
Apple Intelligence, now on iPhone sixteen.
याच्यात काय खावड्या. या जेवाला जेवून घेतोय. अजून मंडळी आली नाही तिकडं, अर्धी मंडळी आतमध्ये आहे तिकडं, काम चालू आहे ना पाठीमागं. अजून येत आहे मटेरियल तिकडून थोडा थोडा, तो परत चाक ना खातो मी खावरड्या. इकडं मम्मी असलेले. हा काय
कुरडया बोल ना. कुरडया.
कुरड्या खातोय. इकडं पापड आले भुजून. उपवास आहे आमच्या बायांना, आज चतुर्थी होती ना. आम आमच्या बाया बाया बायका नाही बोललो मी.
तुला नव्हती का चतुर्थी?
या जेवाला.
काय रे, तुला नव्हती चतुर्थी?
हा मला चतुर्थी नव्हती,
मला तर आज गणपती स्थापना झाला बरं रात्री.
तरीच चतुर्थी मुलं आला असेल.
डायरेक्ट पाण्यातून निघलाय वरती.
कुठल्या कुठल्या पाण्यात
काय माहित.
याने आठवत का? मग जाऊन दे. गणपती बाप्पा मोरया. चतुर्थी असल्यामुळे आणि जेवून घेतोय. या जेवाला ताट रेडी आहे.
मला झालं
हे वांग आहे मस्तपैकी
मला कसं काय झालं ना?
मला नारळ झालता.
तळलंय मीठ मसाला टाकून. आणि ही भाजी कशी आहे? माठाची भाजी आहे. जाऊन दे आता. मी शाकट्या कुठं भेटल्या? कुठं भेटल्या?
घराच्या माग.
घरच्या मागं. या मंडळी जेवाला. कुठं अजून आहेत ते सांगा त्याच्यावर.
आता आल्या त्यांना नवीन.
भाऊनला भाजी देऊ का?
चला जेवून घेतो, तुम्ही पण जेवून घ्या. वाजलेले आहेत नऊ. तुमच्या जेवणा झालेले असतील, मला काय माहीत नाही. आठ वाजता जेवत असतील काही, तर सात वाजता जेवतात. आम्हाला वाजलेत साडेनऊ. काम चालू आहे ना आमचं, आम्हाला झालं टाईम आता. तर चला मग आता जेवून घेतोय. आजची व्हिडिओ इथेच संपू. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.